तर बघा मित्रांनो, आज आपण हनुमंतनगर या ठिकाणी आलेलो आहे. तर बघा या ठिकाणी आपल्याला निलेश शेट्टी यांनी कॉल केला होता, त्यांचं मनापासून धन्यवाद. तर आता बघूया नक्की साप कुठं आहे. यात शिरला आहे
तिकडं इकडे गेला.
बरं, मग कसला आहे वगैरे, दामन वगैरे असेल का?
काळा आहे म्हणला, झाड आहे मोठा.
तपकिरी काळा तपकिरी असा आहे म्हणला ते.
बरं बरं बरं, बघूया, काय अडचण नाही. आता भरपूर पसारा आहे, जरा चेक करूया आज आपण, कारण कलर्स दिसते सगळं ना. ओके, याला टॉर्च वगैरे आहे का एखादा? माझा टॉर्च राहिला घरी, बघूया तरी पण आपण. तर बघा मित्रांनो, आपण आज हनुमंतनगर या ठिकाणी आलेलो तर आहे, पण साप काय आपल्याला अजून दिसलेला नाही. पसारा तुम्ही बघू शकताय. तर कलरचं गोडाऊन डिपार्टमेंट आहे बघा ही. आणि गोडाऊन म्हटल्यानंतर तिथं पसारा किती असतोय तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. पण आता कसं आहे, त्यातनं पण आपल्याला तो साप कसा बाहेर घेता येईल ते आपल्याला बघायचं आहे. आता भरपूर साहित्य आहे बघा, गोडाऊन डिपार्टमेंट प्लंबिंगचं आहे सगळं दिसतंय या ठिकाणी दिसतंय. आणि भरपूर पसारा आहे. तर ह्यातनं साप बाहेर काढायचं म्हणजे लयच अवघड विषय आहे. तरी पण आपण प्रयत्न करून बघायचा आहे, कुठं जर दिसला आपल्याला तर आपण त्या सापाला लगेच बाहेर घेणार आहे. तर कसं आहे की पसारा जर साप जाऊन बसला तर कसं भीतीचं वातावरण असतंय नागरिकांमध्ये, लक्षात घ्या. त्यामुळे थोडंसं बघा, हे बाथ आहे आणि कोपऱ्या कोपऱ्यानं जरा वाईस आपण बघूया, कारण बऱ्यापैकी सापांची लपायची जागा ही बऱ्यापैकी कोपऱ्यातच असते, लक्षात घ्या.
भाऊसनी फोन कर.
जिथं व्यवस्थित प्रॉपरपणे लपायला जागा असते ना तिथं साप लपून बसत असते ती. तर बघूया कुठं आपल्याला काय आवाज वगैरे येतोय का बघून. सरपटताना थोडासा आवाज होत असतो, तसा जरी आवाज झाला तरी आपण त्या आवाजाच्या दिशेने जाऊन लगेचच त्याला बाहेर घेण्याचं काम करूया. बघू शकताय आपण आता पायात शूज घातले बघा मित्रांनो. पायातलं शूज बघा माझ्या कसं आहे ते, एकदम सेफ्टी शूज आहे. तर कारण साप पकडत असताना कसं आहे की साप कुठे बसलाय काय बसलाय आपल्याला माहीत नसतं, आणि शोधत असताना जर चुकून त्याच्यावर पाय पडला तर तो चावू शकतो. म्हणून अशा प्रकारचे सेफ्टी शूज घालूनच आपण सापांना पकडाय जात असतो. तर बघा थोडासा आपल्याला साप दिसलेला आहे. तर हा आपल्याला वाटतोय कोणता साप, तर हा नाग जातीचा साप वाटतोय. नाग असण्याची शक्यता जास्त आहे, कारण त्याची त्वचा मला घावासारखी दिसते बघा. तर या ठिकाणी तो आहे. आता आपण त्याला कशा पद्धतीने बाहेर घेतोय बघा. हां, तर खूपच विषारी असणारा हा स्पेक्टिकल कोब्रा आहे. होय होय, तर अतिविषारीमध्ये हा साप येतो, त्यामुळे जास्त दक्षता आपल्याला काळजी घ्यावी लागेल. त्याच्यावरनं लक्ष आपल्याला हलवून चालणार नाही. तर बघा मित्रांनो की साप स्वतःहून कधी चावत नसतात, त्यामुळे त्यांना मारून निसर्गाचं नुकसान कोणीसुद्धा करू नका. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगण्याचं कारण काय असतं माहिती आहे का, की जेणेकरून सापांना मारून निसर्गाचं नुकसान होणे, सापाच्या विषापासून आपल्याला मेडिकल क्षेत्रामध्ये भरपूर फायदे असतात म्हणून. तर बघा आपण एका हातात कॅमेरा आहे आपला, तर तो आता कॅमेरा कोणापासून देण्याची व्यवस्था करूया आणि इथं पसारा थोडासा काढला पाहिजे. तर थोडं थोडं या पुढं कोणतरी, आणि या ठिकाणी वरनं जरा बघायचा प्रयत्न करूया, पण वरनं आहे पाईप, हाय हाय इथं कोपऱ्यात दिसतोय आपल्याला.
आहे का भैया? ही सगळं हलकंच आहे, ती माझ्याकडे द्या, तुम्ही पटपट घेतो. मोठा आहे
नेटा काय हत्यारण
हो, ही देत आहे माझ्याकडे ना काय
अशील नाग आहे बरं का, अशील आहे, त्यामुळे जरा सावकाश काढलं पाहिजे.
बरं कुठं आहे मला सांगा.
सगळं हलका आहे नाही?
हा सगळं हलका आहे, द्या पटपट. हाय हो का तिकडे घे माझ्याकडे,
हा घ्या घ्या घ्या, वायस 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 काढून का नाही त्याला तिथनं पुढं सरकून द्यायचं नाही.
त्याच्यावर लक्ष ठेवा. हा तुम्ही लक्ष ठेवा की
एकदा तो पुढं सरकला का नाही मग ती पुन्हा लय पसारा काढायला लागला. हो वायस पसारा नाही हो, एक एक काढूया. अजून अजून तो काय हल्ल्याला नाही.
नाही ना.
नाही नाही, जागेवरच आहे तो.
हे बघा ही सुद्धा हलका आहे बरं का भाई.
हां कुठलं ही?
हो ही लय हलका आहे, उलट ह्याच्यापेक्षा हलकं म्हणलं तर हरकत नाही.
ओके ओके ओके, हो हां ओके, हीच काढूया मग.
एक एक द्या मला.
चालतंय चालतंय, घ्या एक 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 काढूया आपण. तर बघा मित्रांनो आपण हाय दिसतंय अजून तर काय हल्ल्याला नाही, त्याला तेवढ्यावरूनच उचलायचं आपल्याला.
आहे का
कॅमेरामॅन आता कोणतरी बोलवा फक्त इथं, कॅमेरामॅन महत्त्वाचा आहे.
कॅमेरामॅन आता
त्याला मी बराबर घेतो बघा, तुम्ही अजिबात काळजी करू नका. अजून तर काय त्यानं हालचाल केलेली नाही.
कोणच धरायचा
ओहो
हलतोय का?
नाही अजून हल्ला. काय वैशिष्ट्य आहे बरं का, अजून तो काय हल्ल्याला दिसत नाही. आता आपण त्याला बघणार आहे.
आहे
बापरे लय मोठा आहे,
का? बरं झालं सोडलं.
प्रमाणाच्या बाहेर आहे. तोंड त्याचं तिकडं आहे का कुठं आहे बघा, आयुष्यपतच लयच मोठा आहे बाबा. नाही हो, तोंड इकडं आहे बघा त्याचं.
कुठं आहे? डाव्या साईडला.
हा इकडं तोंड आहे.
तुम्ही काय मोबाईल धरा तिकडं.
हा आता आपण त्याला
गेला गेला
नाही तसं जाऊन देत नसतोय मी, त्याला धरलाय मी. आता फक्त कॅमेरा धरा फक्त. हा घ्या, धरला कॅमेरा. ओके, आडवच करायचा. उभा करायचा.
आता मी त्याला बराबर
ह्याला ह्याला बरं आले का चालेल की
नाही नाही, ब्लर झालंय का?
हा.
फक्त एकदा टिपका मारा फक्त, हा बोटानं टच करा फक्त.
हां, ओके.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे, खूपच मोठा आहे आणि तो आतच पळण्याचा प्रयत्न.
तर बघ तू माग की बापू.
पसारा पण खूप आहे. पसाऱ्यात आपल्याला त्याला बाहेर घ्यायचा आहे. ये बाबा बाहेर सोन्या चकुल्या, पळू नको. थांब, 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 ये बाबा, माझ्याकडे येऊ नको सोन्या, थांब.
भैया, कुणीकडे येत आहे तुम्ही बाहेर काढताय?
लगेच येऊ. चला, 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 चला.
बरं, चला चला.
ओके ओके ओके, थोडं राहील, थोडं थोडं थोडं. हा बापरे, 4-4.5 फूट आहे अहो. लय नेटा हत्यार आहे. असेल ना काही विषारीमध्ये येतो. तर एकदा बाहेर पडलो ना आपण मग काय टेन्शन नाही. मैदानामध्ये.
मैदानात बाहेर घे.
ओके, पण माझे बरोबर आहे त्या साहेबाला गावली बघा.
इकडे.
तर बघा मित्रांनो, हो नको बाबा, असं काय अंगाव बिंगाव येऊ नको बाबा. तर बघा मित्रांनो, त्याला आपण थोडाशी त्वचा दिसली तेवढ्यानं आपण त्याला ओळखलं होतं. अतिविषारी साप आहे बघा हा. हा जर साप चावला तर बघा जास्त काय होत नाही, फक्त माणूस मरतो. त्यामुळं बघा थोडीशी आपल्याला जास्त काळजी वगैरे दक्षता घ्यावी लागते. बघू शकताय, तो डायरेक्ट हल्ला करण्याचा प्रयत्न करतोय. तर बघा सापांचं कसं असतं की जोपर्यंत आपण त्याला डिवचत नाही, त्रास देत नाही, तोपर्यंत कोणताही साप चावत नसतो.
राज, नाग आहे नाग.
तो सुरुवातीला पूर्व चेतावणी देतोय. आपण त्याला बाहेर घेण्याचं कारण काय आहे, भरपूर पसारा होता बघा, आणि तसल्या पसाऱ्यामध्ये त्या पसाऱ्यामध्ये बघा साहित्य वगैरे घेताना वगैरे सर्वांनी काळजी दक्षता घ्यायला विसरू नका, कारण सापाला जोपर्यंत धक्का लागत नाही तो पण साप आपल्याला चावत नसतो.
कुठं होता? कोपऱ्यात
बघा आपली हालचाल जाणवली की त्यानं फणा दाखवायला चालू केलं. बघू शकताय, हा आहे इंडियन स्पेक्टिकल कोबरा. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येतं. म्हणजे की भारतामध्ये जे काय माणसाच्या संपर्कात येणारे जे प्रमुख 4 साप आहेत तर त्याच्यामध्ये या सापाचा चौथा क्रमांक लागतो बघा. 1 नंबरला मण्यार आहे, 2 नंबरला घोणस आहे, 3 नंबरला फुरसा आहे आणि 4 नंबरला हा नाग आहे. बघा इंग्रजी नाव इंडियन स्पेक्टिकल कोबरा. आता स्पेक्टिकल म्हणजे चष्म्यासारखे दोन पाठीमागे दोन गोल दिसतात, म्हणून ह्याला स्पेक्टिकल कोबरा असं म्हणलं जातं. तर बघा आपल्या हातातून सुटण्यासाठी किती नाटकं करतोय बघा ह्यो. बघा त्याला कुठल्याही प्रकारचा आपण त्रास देणार नाही बघा.
ते त्यातनं भरणी काढ रे त्यांची.
आणि कसं असतं माहिती आहे का, सापावरती आपलं लक्ष पाहिजे जास्त.
यात काय आहे का बघ, मला दिसत नाही. ही ही भरणी.
हा त्यातनं बरणी काढ बाळा. सापावरती आपलं लक्ष जास्त पाहिजे, कारण साप कधी कोणत्या क्षणाला आक्रमक होईल आणि आपल्या वाट्या करत त्याची काही गॅरंटी नसते. म्हणून आपण आपलं लक्ष, जर समजा आजूबाजूला भरपूर माणसं असली तर आपलं लक्ष त्या सापावरतीच पाहिजे, सापाच्या डोक्यावरती पाहिजे.
ते उघड असल्यामुळे त्यातनं गेलं काय राज?
बघू शकताय.
ते काय तसं का करतोय झोपल्यागत?
नाही नाही, त्याचं ती ॲक्शनच तशी आहे.
त्याला नाटकं करायची हो, सोडला की पळाय बरं पडते ना असं. थांब बाळा सोन्या, जागेवर थांब, स्टॉप स्टॉप, हा बस. तर बघा त्याच्या फण्याच्या पाठीमागे जर तुम्ही बघितलं तर तो मोडी लिपीतला 10 अंक दाखवल बघा आपल्याला. सरासरी बघा 6 फुटापर्यंत वाढणारा हा अतिविषारी सर्प आहे. आणि लक्षात घ्या, अशा सापाला पकडण्यासाठी पुरेसं ट्रेनिंग असणं खूप महत्त्वाचं आहे.
मागचं शूटिंग मध्ये त्याचं तोंडा जरा जवळ नसेल. कुठलं मागचं का? तू बनवून काढ ते मागचं डिझाईन.
जर तुम्हाला ट्रेनिंग नसेल, प्रशिक्षण नसेल तर तुम्ही अजिबात सापांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका. आता आपण त्याच्या समोर बसलोय, आता तो आपल्याकडे बघतोय. आता एक लोकांचा मोठा गैरसमज आहे की नाग पुंगीवर डुलतो वगैरे, तर तुमचा गैरसमज मी आता लगेच बाहेर काढतो बघा. बघा आता तो माझ्याकडे बघतोय ना, मी इकडेच फिरलो, तो कोणीकडे बघायला लागला, माझ्याकडे बघायला लागला.
त्यासनी पण घे, त्यासनी पण घे.
बघा आता मी या बाजूला फिरलो, बघा तो कोणीकडे बघतोय, माझ्याकडे बघतोय. म्हणजे की त्याला मी दिसतोय, मी हलता दिसतोय, इकडं फिरतोय तिकडं फिरतोय. तसाच गारुडी काय करत असतो, पुंगीवाला पुंगी अशी हलवत असतो.
श्रुतीला घेऊन येतोस का? जा जा.
त्यामुळं काय होतं की साप त्या पुंगीकडे बघून डुलत असतो.
लगेच ये. शिस्तात जा रे.
आणि लोकांना काय वाटतं की सापाला कान आहे ते साप पुंगीवर डुलतोय, असा एक मोठा गैरसमज समाजामध्ये पसरलेला आहे. लक्षात घ्या, सापाला कान नसतात. आता लोक म्हणतात तुम्ही मंत्रबिंत्र टाकलाय का, एवढा शांत कसं काय बसलाय, तो सुद्धा मोठा गैरसमज आहे. सापाला कानच नाहीत आणि कानच नसल्यामुळं काय होतंय की त्याला ऐकूच येणार नाही.
ए राज,
काय झालंय, डिस्टर्ब करू नका हो.
काय ना काय.
यानं काय होतंय की त्याला ऐकूच येत नाही. लक्षात घ्या, हलती वस्तू जवळ दिसली की तो फणा दाखवून अशी पूर्व चेतावणी वगैरे देत असतो. आता एक मोठा एक गैरसमज आहे बघा की सापानं असा फुसकारा मारला की तो विष सोडू शकतो का, तर तशी क्षमता या सापामध्ये नाही. लक्षात घ्या. बघा हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे. मोनोक्लाउड कोबरा आणि किंग कोबरा हे दोनच साप फक्त 2 मीटर पर्यंत विष फेकू शकतात. या सापामध्ये तशी क्षमता अजून तरी नाही. उत्क्रांतीमध्ये जर बदल झाला तर होऊ शकते नंतर भविष्यामध्ये, पण अजून तर काय तसा विषय नाही. याला बायनोसिलेट कोबरा पण म्हणलं जातं. आता बायनोसिलेट म्हणजे दुर्बीण, पाठीमागं दोन चष्म्यासारखे गोल दिसतात म्हणून याला बायनोसिलेट कोबरा म्हणलं जातं. बघा याच्यावरच्या विषयानं काय होतं की आपल्याला गोलीचं इंजेक्शन तयार होत असतं या सापाच्या विषापासून, म्हणून लक्षात घ्या न्यूरोटॉक्सिक प्रकारचं विष असतं, मी मागाशी पण सांगितलं. म्हणून सापांना मारून निसर्गाचं नुकसान करू नका. आता एखाद्या टायमाला असं टार्गेट दिलं जातं सापाला आणि पाठीमागनं हात लावायचं, किस घ्यायचं, असे प्रकार समाजामध्ये घडतायत. तर तसं कोणी सुद्धा करू नका, कारण तसं करत असताना चूक बोल झाली ना, आपली वेळ जर खराब असेल आणि जर समजा एखाद्या वेळेला साप चावला आपल्याला तर मग बऱ्यापैकी जीवाला धोका होऊ शकतोय. मग उलट मग लोक काय म्हणणार, सर्पमित्राला साप चावलाय, पण त्यानं किती काय एक मस्ती केलेली असते सापासोबत ही त्यात दिसलेलं नसतं.
ते बारीक करते थोडी.
त्यामुळे लोकांचा एक गैरसमज होतोय समाजामध्ये.
ठीक आहे.
त्यामुळे बघा सर्पमित्रांना माझी रिक्वेस्ट आहे, कुणीही स्टंटबाजी वगैरे अजिबात करू नका.
तर आता आपण त्याला बरणीमध्ये पॅक कसं करून घेतोय बघा.
हे किती उशीर असं फणा काढून राहू शकतो?
जोपर्यंत आपली हालचाल त्याला जाणवत्या तोपर्यंत तो फणा काढून थांबणारच. म्हणजे की त्याला जोपर्यंत आपली भीती वाटत्या. आता बघायचं आहे का फणा कसा मिटतोय तो, एकदम स्थिर उभा राहावा, अजिबात हालचाल करू नका. बोललं तर चालतंय, बोललेलं त्याला काय कळत नाही, फक्त हालचाल नाही करायचं. हालचाल स्थिर झाली की तो फणा मिटतो आणि पळायला चालू करतो.
तर एक 6 फुटाचा आहे की 5.5-6.
हो आहे, लांबी जास्त आहे. झाला का फणा? कसा केला त्यानं फणा?
हम्म.
संपवला का फणा? त्यानं हालचाल केली बघा भैयानं. मिटवला का फणा? हळूहळू तो पळता पाय काढायला लागला का? कारण ते असतं, तुम्ही जोपर्यंत त्याच्यासमोर हलत नाही. आणि लक्षात घ्या, साप जरी पायात आला तरी घाबरायचं नाही, लक्षात घ्या.
हम्म.
बघा म्हणजे की माझी हालचाल जाणवली म्हणून तो डायरेक्ट असा हल्ला करायला लागला.
जाणवले.
साप कधी कुणाच्या मागं लागून चावत नसतो.
स्वामीने बघितलं म्हणून बरं झालं. इथनं आत गे.
लागला का पळायला तो?
हम्म.
लक्षात घ्या, साप पळण्याचं कारण कसं असतं, त्याला जरा मोकळी भेटली की तो पहिल्यांदा पळूनच जात असतो.
बरं दे जा बाया, तिथे इथे ठेव, तेच त्यांनी भरते ते.
लक्षात आलं का? घ्या आता बरणी घ्या बाळांनो.
दे हातात दे त्यांच्या. केवढा बघितलं का?
सर माग तू.
तेच ते लावते.
तर बघा कशा पद्धतीने सापांना पकडतोय आपण. एखादी चूक आपल्या जीवावरती भेटू शकते, म्हणून प्रशिक्षण असल्याशिवाय कोणीही सापांना डायरेक्ट पकडण्याचा प्रयत्न करू नका. रिक्वेस्ट आहे तुम्हाला. या बाय. हा हुशार आहे की नाही म्हणते जायचं. तर बघा मित्रांनो, बरणीत पॅक करताना खूप महत्वाचा विषय असतो सापाचं लक्ष आपल्याकडून डायव्हर्ट होऊन द्यायचं नसतं, लक्षात घ्या. सापावरती पूर्ण लक्ष ठेवायचं असतं आपल्याला. पण कशा पद्धतीने साप बरणीत पॅक करतोय बघा, आपलं लक्ष पूर्णपणे त्याच्या तोंडाकडे पाहिजे. त्याचं तोंड खाली आलं की आपण लगेच हात पाठीमागे घ्यायचा असतो. या गोष्टी महत्वाच्या असते त्या. सर्पमित्रांना सुद्धा रिक्वेस्ट आहे बघा, कोणत्याही सापाला असं लाईटली घेऊ नका. बघा ही महत्वाची गोष्ट. मग त्यासाठी आपण ट्रान्सपोर्ट भरणी घेण्याचं कारण काय आहे, तर त्याचं तोंड जोपर्यंत वर जात नाही तोपर्यंत टोपण घालायचं नाही, लक्षात घ्या. तोंड वर गेलं की पटकन हां, त्याला शिफ्टीला इजा होणार नाही याची सुद्धा आपल्याला दक्षता घ्यायची असते. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोहोचू द्या, त्याशिवाय साप वाचणार नाहीत. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. दुसरी गोष्ट, तुमच्या मनामध्ये काही शंका वगैरे असेल तर मला कमेंटद्वारे कळवायला.
त्याला श्वासोश्वास घ्यायला
हाय हाय ऑक्सिजनसाठी मी होलं मारलेली असते बघा, झाकणाला पण आहे ती आणि खालच्या बाजूला पण आहे ती.
बर.
आणि बघा मित्रांनो, निलेश शेटे यांचं विट्यामध्ये गणेश लाईट हाऊस म्हणून दुकान आहे त्यांचं. त्यांच्यामध्ये तुम्हाला इलेक्ट्रिकल आणि प्लंबिंगचं सगळं साहित्य मिळतंय, अगदी चीपमध्ये मिळतंय. तिथं तुम्ही येऊन त्याचं साहित्य खरेदी करू शकता अगदी चांगल्या प्रकारे.
हॅलो.
तर बघा मित्रांनो, मगाशी थोड्या वेळापूर्वी पकडलेला आपण इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणजेच भारतीय नाग, हा साप आपण आता निसर्गाच्या सान्निध्यामध्ये सोडतोय. त्यानं डोकं बाहेर घेतलेलं आहे बघा, अगदी सुरक्षितपणे हा साप निसर्गाच्या सान्निध्यामध्ये निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, तसंच आपण एक आंबेडकर नगर या ठिकाणी पकडलेला इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणजेच हा सुद्धा नाग जातीचा साप आहे बघा. त्यानं काहीतरी बेडूक खाल्लं होतं, तर त्याला सुद्धा आता आपण निसर्गाच्या सान्निध्यामध्ये सोडतोय. बघा मित्रांनो, तो सुद्धा साप आता कशा पद्धतीने निसर्गात जातोय आपल्याला ते बघायचं आहे. तर त्याचं डोकं विरुद्ध दिशेला असल्यामुळं थोडंसं आपल्याला तो बाहेर निघाना झाला तो. त्याचं डोकं योग्य दिशेला झालं की हा साप ॲटोमॅटिकली बाहेर निघून जाणार आहे. बघा, याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष असतं. सगळ्याच जे काही कोबरा प्रजातीचे साप असतात तर त्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिनच असतं, त्यामुळं या सापापासून जरा जास्त काळजी आपल्याला घ्यावी लागते. तर बघा, घराच्या बाजूला त्यांनी जळण ठेवलं होतं आणि त्या जळणामध्ये हा साप होता. बघू शकताय, त्यानं खाल्लेलं दिसतंय आपल्याला अजून. तर हा सापसुद्धा अगदी सुरक्षितपणे निसर्गात गेलेला आहे. तर बघा, घराच्या बाजूला जास्त जळण वगैरे ठेवू नका. जर ठेवलं असेल जळण तर खालून बघा एक वीतभर उचलून ठेवा, जेणेकरून त्याच्या आतमध्ये जाऊन साप बसणार नाही, त्याची दक्षता आपल्याला घेता येते. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्यायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.